नमस्कार, जनादेश-२०१९ या कार्यक्रमात मी शिशिर शिलार आपलं स्वागत करतो. काल दुसऱ्या टप्प्यातल्या मतदारसंघांसाठी मतदान झाल्यानंतर आजपासून तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातल्या प्रचारानं वेग घेतलाय. काल झालेल्या मतदानाच्या वेळी मतदान केंद्रात मोबाईलचा वापर करणाऱ्यांवर निवडणूक आयोगानं गुन्हा दाखल केला असून त्याबाबत पुढची कारवाई देखील करण्यात येत आहे. पाहुयात आज दिवसभरातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडी.
भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांची आज बारामतीत सभा.
हम भारतीय जनता पार्टी के नरेंद्र मोदी, ये भाई, ये भतीजे, ये बेटे, ये बेटी, ये दामाद, इसकी जो राजनीति देश में चलती थी, तो राजनीति को समाप्त करने का काम अगर किसी एक व्यक्ति ने किया है तो हमारे नेता देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी जी ने किया है।
काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची गुजरातमधल्या बारडोली, दाहोद आणि पाटण इथंही प्रचारसभा.
मगर जो पैसा जाएगा न्याय योजना का, ये हमारी माताएं बहनों के बैंक अकाउंट में जाएगा। मैं इनके बैंक अकाउंट में डाल रहा हूं, सीधा इनके बैंक अकाउंट में जाएगा। मगर जब इनके बैंक अकाउंट में पैसा जाएगा, आप लोग माल खरीदना शुरू करोगे।
काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्या प्रियंका चतुर्वेदी यांचा आज मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश.
लगा मेरी आत्मसम्मान की लड़ाई अगर आज मैंने नहीं लड़ी तो बहुत सारी महिलाएं हैं वहां पर जिनको मैं फेल करूंगी। मैंने सब सोचकर, सब समझकर और जानकर कि मेरी जिम्मेदारी में किसके प्रति है, किन मुद्दों के प्रति है, वो सब चुनकर और सोचकर समझकर मैंने शिवसेना में जुड़ने का मन बनाया है।
गेल्या 60 वर्षात देशातली गरिबी हटवण्यात काँग्रेस अपयशी ठरल्यानंतर आता गरिबी हटावचा जाहीरनामा काढणं म्हणजे जनतेची शुद्ध फसवणूक, मुख्यमंत्र्यांची अमळनेरच्या सभेत टीका. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेशातल्या राजकारणाला कलाटणी. 25 वर्षांच्या दीर्घ कालखंडानंतर मुलायमसिंग यादव आणि मायावती आले एकाच मंचावर.
अब कांग्रेस पार्टी पूरे देश में घूम घूम के खासकर गरीब लोगों का वोट लेने के लिए गरीबों को ये कह रही है कि यदि कांग्रेस पार्टी पावर में आई तो फिर गरीब लोगों को आर्थिक मदद की जाएगी, थोड़ी सी आर्थिक मदद की जाएगी। लेकिन मैं आप लोगों को ये बताना चाहती हूँ कि ये थोड़ी सी आर्थिक मदद से आपका भला नहीं होने वाला।
भाजपाच्या भोपाळमधल्या उमेदवार साध्वी प्रज्ञासिंग यांचं शहीद हेमंत करकरे यांच्या संदर्भात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर विरोधकांची सडकून टीका. साध्वी प्रज्ञासिंग यांचं वक्तव्य वैयक्तिक, त्याचा पक्षाशी संबंध नाही, भाजपाकडून स्पष्टीकरण. लोकसभा निवडणुकीसाठी काल झालेल्या दुसऱ्या टप्प्यात 67.84% मतदान. पुद्दुचेरी आणि मणिपूर इथं सर्वाधिक 80% मतदानाची नोंद, तर राज्यात दुसऱ्या टप्प्यात 62.91% मतदान. मुंबई शहर जिल्ह्यात 3 वेगवेगळ्या ठिकाणी भरारी पथकाकडून 75 लाख रुपयांची संशयास्पद रोकड जप्त. उस्मानाबाद मतदारसंघात एका मतदारानं आपल्या मतदानाचा फेसबुकवर लाईव्ह व्हिडिओ केल्याप्रकरणी चौकशीचे आदेश, सायबर कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. आणि काँग्रेसच्या चौकीदार चोर है या जाहिरातीवर मध्य प्रदेशच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी घातली बंदी, या जाहिरातींचं प्रसारण थांबवण्याचे आदेश.
छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची राजधानी जिथं स्थापन केली तो रायगड ज्या मतदारसंघात येतो तो वैविध्यानी नटलेला मतदारसंघ आहे. मुंबई आणि कोकणला जोडणारा हा मतदारसंघ, याचा आढावा आपण घेऊयात.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणारा रायगड किल्ला आणि मुंबई तसंच कोकणाला जोडणारा जिल्हा म्हणून रायगडची ओळख आहे. मुंबईचा विस्तार या जिल्ह्यात होत असून तिसरी मुंबई म्हणून या जिल्ह्यातला बराचसा भाग ओळखला जातो. रायगड हा एकेकाळी काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्ष यांची मजबूत पकड असणारा हा मतदारसंघ. 2009च्या पुनर्रचनेनंतर रायगड जिल्ह्यातले अलिबाग, पेण, श्रीवर्धन आणि महाड हे विधानसभा मतदारसंघ आणि रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली आणि गुहागर असे दोन मिळून एकूण 6 विधानसभा मतदारसंघाचा सध्याचा रायगड लोकसभा मतदारसंघ आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत अब्दुल रेहमान अंतुले आणि शेकापचे ॲडव्होकेट दत्ता पाटील यांच्यातच या पुनर्रचनेपूर्वी इथली खासदारकी आलटून पालटून राहिली. रामशेठ ठाकूर हे इथले शेकापचे शेवटचे खासदार, तर 2009 नंतर या दोन्ही पक्षांकडे हा मतदारसंघ पुन्हा कधीच आला नाही.
पुनर्रचनेनंतरच्या गेल्या दोन निवडणुकांमध्ये शिवसेनेच्या केंद्रीय मंत्रिपदी राहिलेल्या अनंत गीते यांनी दोन वेळा इथून विजय मिळवला. गेल्या वेळी तर ते जेमतेम 2000 मतांनी विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनील तटकरे यांनी त्यांना जोरदार लढत दिली होती. यावेळी देखील या दोघांमध्येच मुख्य लढत अपेक्षित आहे. एकेकाळी भात पिकाचं कोठार असणाऱ्या या मतदारसंघात औद्योगिकरण प्रचंड वाढलंय. स्थानिक माणूस मागे पडून परप्रांतीय मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याची चर्चा आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या पहिल्या टप्प्याचं रखडलेलं रुंदीकरण, कोकण रेल्वेचं दुपदरीकरण आणि विस्तारीकरण, दिघी बंदराचा विकास आणि नाणारमधून रद्द झालेला तेल रिफायनरीचा प्रकल्प या मतदारसंघात होऊ घातल्याची चर्चा हे या मतदारसंघातले मुख्य चर्चेचे विषय आहेत. या मतदारसंघातल्या 6 पैकी 3 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे, 2 ठिकाणी शेकापचे, तर महाडमध्ये शिवसेनेचे भरत गोगावले हे एकमेव आमदार आहेत. या मतदारसंघात भाजपाचं अस्तित्व नगण्यच आहे. गेल्यावेळी सुनील तटकरे यांच्यावर भ्रष्टाचाराचे मोठे आरोप करणारे शेकापचे जयंत पाटील यावेळी त्यांच्यासोबत आहेत. या दोघांच्या आघाडीची सत्ता रायगड जिल्हा परिषदेवर आहे. मात्र तटकरेंना घराणेशाहीनं ग्रासलंय. याच कारणामुळे त्यांचे अनेक जवळचे सहकारी पक्ष सोडून गेले. गुहागरचे राष्ट्रवादीचे आमदार भास्कर जाधव तिकिटासाठी हटून बसले होते. त्यामुळे तटकरे यांना कौटुंबिक आणि पक्षांतर्गत गटबाजीला सामोरं जावं लागतंय. दुसरीकडे केंद्रीय मंत्रिपदी राहिलेल्या शिवसेनेच्या अनंत गीते यांना दरवेळी कुणबी समाजानं साथ दिली आहे. तरीही राज्याचे मंत्री रामदास कदम आणि गीते यांच्यातला संघर्ष कायमच चर्चेत राहिलाय. मात्र यावेळी कदम यांना आपल्या मुलाला आमदार करायचं असल्यामुळे ते गीतेंसोबत जुळवून घेतील अशी अपेक्षा आहे. या मतदारसंघात शिवसेनेची संघटनात्मक बांधणी चांगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची मात्र तितकीशी चांगली नाही. दिवंगत बॅरिस्टर अंतुले यांच्या मुलानं तटकरे यांच्या विरोधात उघड बंड पुकारलंय. मात्र शेकापची ताकद तटकरे यांना उपयोगी पडू शकते. अत्यंत तुल्यबळ असलेल्या या दोन्ही उमेदवारांची मतं अन्य उमेदवार किती खातात यावर इथलं विजयाचं गणित अवलंबून आहे.
2014च्या निवडणुकीत अत्यंत चुरशीने ज्यांच्यात लढत झाली त्याच दोन उमेदवारांमध्ये यावेळी देखील लढत रंगणार आहे. युतीकडून केंद्रीय मंत्री अनंत गीते तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसकडून आघाडीकडून सुनील तटकरे पुन्हा एकमेकांसमोर उभे ठाकलेत. पाहूया ते काय म्हणतात.
आजही ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच लढवणार आहोत. एनडीएचं सरकार केंद्रामध्ये आहे आणि राज्यात युतीचं सरकार आहे. या दोन्ही सरकारांनी जनहिताची, जनउपयोगी, जनविकासाची आरोग्याची, महिला सबलीकरणाची, रोजगाराची अशी अनेक कामं ही भारत सरकार असो किंवा राज्य सरकारने अतिशय योग्य प्रकारे पार पाडलेली आहेत. त्याचे उत्तम रिझल्ट्सही आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे खूप मोठा जनसमर्थन या विकासाच्या मुद्द्यावर एनडीए सरकारला सुद्धा आहे आणि या विकासाच्या मुद्द्यावर युती सरकारला सुद्धा आहे.
गेली 10 वर्षे केंद्र सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये विकास होऊ शकला नाही आणि गेले 25 वर्षे विधिमंडळामध्ये काम करत असताना विकास कशा पद्धतीने करावा, आपल्या ग्रामीण भागामध्ये, आपल्या नागरी शहरी भागामध्ये सुद्धा राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांची कशी सांगड घालावी हे काम मला 25 वर्षामध्ये त्या ठिकाणी करता आलं. ही निवडणूक मी विकासाच्या मुद्द्यावरती लढणार आहे. सक्रियता विरुद्ध निष्क्रियता या पार्श्वभूमीवरती या निवडणुकीला मी सामोरं जाणार.
या मतदारसंघाचा आढावा आणि उमेदवारांची दावेदारी पाहिल्यानंतर तिथली राजकीय स्थिती आणि समस्यावर आपण अधिक माहिती घेणार आहोत. आमचे रायगडचे प्रतिनिधी शंकर होमकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. शंकरजी, ज्या प्रकारे आपण बघितलं रायगडची यावेळेला स्थिती आहे, मागच्या वेळेला आपण बघितलं अनंत गीते काही थोड्याशा फरकाने तिकडून निवडून आले, त्यामुळे काटेकी टक्कर आपल्याला रायगडमध्ये पाहायला मिळाली. यावेळेला राष्ट्रवादीकडून तटकरे आहेत आणि त्यांना साथ शेकापची लाभलेली आहे. कशा प्रकारची राजकीय स्थिती रायगडमध्ये आहे?
रायगडमध्ये गेल्या 2014च्या वेळेस जे मतदान झालं होतं त्यावेळेस शिवसेनेचे उमेदवार अनंत गीते यांना 3,96,178 मते मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील तटकरे यांना 3,94,068 मते मिळाली होती. शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार असलेले रमेश कदम यांना 1,29,730 मते मिळाली होती आणि नामसाम्य असलेले अपक्ष उमेदवार सुनील तटकरे यांना 9,849 मते मिळाली होती. त्यामुळे निसटता विजय हा अनंत गीतेंना मिळालेला आहे. अनंत गीते हे ॲक्च्युअली कुणबी समाजाच्या मताधिक्यामुळे सातत्याने विजयी होत आहेत असं इथे मानलं जातं. पण यावेळेस अनंत गीते यांना कुणबी समाजाकडून थोडी नाराजी व्यक्त होत आहे, कारण कुणबी समाजाकडून अपेक्षा अशा होत्या की या विभागामध्ये मोठ्या इंडस्ट्री येतील, स्थानिकांना रोजगार प्राप्त होईल असं त्यांना अपेक्षा होती, पण ती अपेक्षा सध्या पोल ठरलेली आहे. त्याचबरोबर सुनील तटकरे जे आहेत,
अगदी अगदी. पण दुसरीकडे राष्ट्रवादी स्थिती बघितली असता तर तटकरेंना घरातूनही विरोध आहे आणि पक्षांतर्गत देखील विरोध आहे, तर त्यांची स्थिती नेमकी यावेळेला कशी आहे?
सुनील तटकरेंना अवधूत तटकरे यांच्याकडून थोडासा विरोध अजूनही दिसत आहे. आणि अवधूत तटकरे जे आहेत त्यांचे समर्थक यावेळेस कुणाला मदत करतील याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. परंतु रायगडचा बालेकिल्ला असलेला शेकापचा बालेकिल्ला म्हणजे रायगड आहे, तर या रायगडमधून शेकापचं प्रचंड बहुमत हे सुनील तटकरेंना मिळेल असं यांना सुनील तटकरे यांना विश्वास वाटतो, कारण जयंत पाटील हे सुनील तटकरे यावेळेस मदत करत आहेत.
अगदी. यावेळेला नेमक्या समस्या कुठल्या रायगडच्या आहेत? कारण का आपण बघितलं कशा प्रकारे एकूणच रायगड एकूण जो मतदारसंघ आहे तिकडे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीज येत आहेत, त्यामुळे सध्याच्या समस्या तिकडे कुठल्या आहेत?
स्थानिकांना रोजगार नाही हा मोठा प्रश्न इथे उपलब्ध आहे, कारण बेरोजगार संख्या वाढत आहे. सुशिक्षित बेरोजगार जो आहे त्यांची संख्या वाढत आहे. पुणे मुंबई सारख्या ठिकाणी इथला युवक जो आहे तो स्थलांतरित होत आहे. तसेच पिण्याच्या पाण्याची सोय इथे नाही आहे, कारण पिण्याच्या पाण्यासाठी डिसेंबर महिन्यानंतरच पाण्याची वणवण इथे चालू झालेली आहे. बऱ्याचशा ठिकाणी टँकरची सुविधा चालू झालेली आहे. तर पिण्याच्या पाण्याची सोय व्यवस्थित राहायला पाहिजे असे इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. तसेच भरपूर पाऊस पडणाऱ्या कोकणामध्ये शेतीसाठी दुबार शेती करण्यासाठी पाणीच उपलब्ध नसतं आणि त्या पाणी अडवण्यासाठी ना शेततळी आहेत ना बंधारे व्यवस्थित योग्य आहेत. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांची नाराजी सुद्धा यामुळे व्यक्त होत आहे.
अगदी अगदी धन्यवाद शंकरजी या संपूर्ण माहितीबद्दल. तर आपण बघितलं कशा प्रकारे रायगडची राजकीय स्थिती आहे, पण रायगडमधल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात.
सध्या जे बेरोजगारी वाढलेली आहे, रोजगार युवकांना मिळत नाही आणि काही इंजिनिअरिंग करून एक प्रकारे ढिगाऱ्यासारखं पडून आहे, त्यांना रोजगाराची संधी प्राप्त करून द्यावी.
तर ज्या प्रमाणात इंडस्ट्रीज मुंबईच्या बाजूलाच आमचं पेण हे तालुका असल्याने मुंबईमध्ये आणि आता जागा शिल्लक नाही, परंतु जे उद्योग आहेत, लघु उद्योग असतील, मोठे उद्योग असतील, ते जे रायगड जिल्ह्यामध्ये किंवा पेण तालुक्यात यायला पाहिजेत. ज्या पेणच्या ज्या आमच्या सुशिक्षित बेरोजगार लोकांना ज्या नोकऱ्या हव्या असतात, मिळायला पाहिजेत, त्या आजपर्यंत त्या प्रमाणात मिळालेल्या नाहीत.
रायगड मतदारसंघाचा जर विचार केला तर रायगड हा जिल्हा मुंबईला कनेक्टेड असून सुद्धा विकासाच्या ज्या संधी आहेत त्या खूपच कमी आहेत. रोजगाराच्या संधी सुद्धा खूपच कमी झालेल्या आहेत. आमच्याकडे असलेली MIDC असेल, आमच्याकडे असलेले उद्योगधंदे असतील.
महाड हा MIDC zone आहे, तर तिथं MIDC खूप कमी प्रमाणात कंपनीज आहेत आणि फक्त त्या केवळ केमिकलच्याच आहेत. तर मला असं वाटतं फक्त केमिकलच्या नसून IT sector किंवा इतर प्रकारच्या पण कंपनीज आल्या पाहिजेत तिथं.
जनसामान्यांच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्या. निसर्गाच्या विविध रंगांनी उधळण केलेला आणि भगवान परशुरामांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाला लांबलचक समुद्रकिनारा लाभलाय. अनेक नवरत्नांची खाण आणि कलाकारांचं माहेरघर म्हणूनही या मतदारसंघाची ओळख आहे. घेऊयात त्याचा आढावा.
नितांत सुंदर समुद्रकिनारे, पुरातन मंदिरं, ऐतिहासिक गड किल्ले, समृद्ध वनसंपदा आणि प्राणीसंपदा लाभलेला आणि सर्वात जास्त पर्यटन केंद्र असलेला मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गचा मतदारसंघ. अतिशय आकर्षक समुद्रकिनाऱ्यांच्या जवळ असलेली गणपतीपुळे, कुणकेश्वर ही देवस्थानं याच मतदारसंघात आहेत. नारळ पोफळीच्या बागा असलेला, फळांचा राजा हापूस आंबा पिकवणारा आणि वैविध्यपूर्ण सागर संपदेचं वरदान असलेला हा भाग, त्यामुळे राज्यातला हा सर्वात जास्त आकर्षक मतदारसंघ ठरतो. एकेकाळी हा मतदारसंघ राजापूर लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जात असताना बॅरिस्टर नाथ पै, प्राध्यापक मधु दंडवते यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. पुढे मतदारसंघांच्या पुनर्रचनेनंतर हा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ झाला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवली तर रत्नागिरी जिल्ह्यातले राजापूर, रत्नागिरी आणि चिपळूण हे विधानसभा मतदारसंघ ह्या मतदारसंघात अंतर्भूत आहेत. या सहापैकी राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, सावंतवाडी आणि कुडाळ इथं शिवसेनेचे आमदार आहेत, तर केवळ कणकवली इथं काँग्रेसचे नितेश राणे आमदार आहेत. 2009 मध्ये त्यावेळी काँग्रेसमध्ये असलेल्या नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे इथून निवडून आले. मात्र 2014 मध्ये त्यांना नरेंद्र मोदी लाटेत शिवसेनेच्या विनायक राऊत यांनी पराभूत केलं. आता पुन्हा एकदा ते विनायक राऊत यांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. मात्र यंदा निवडणुकीतली समीकरणं पूर्णपणे वेगळी आणि गुंतागुंतीची आहेत. नारायण राणे यांनी काँग्रेस सोडली असल्यानं त्यांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडून निलेश राणे मैदानात उतरले आहेत. दुसरीकडे काँग्रेसनं काहीशा नवख्या वाटणाऱ्या मात्र कोकणातल्या भंडारी समाजाचे अखिल भारतीय अध्यक्ष असलेल्या नवीनचंद्र बांदिवडेकर यांना रिंगणात उतरवलं आहे. वंचित बहुजन आघाडीनंही मारुती जोशी यांना आपला उमेदवार म्हणून उभं केलं आहे. सर्वात जास्त पाऊस असूनही सिंचनाचा अभाव, विकसित होण्याची क्षमता असलेल्या पर्यटन व्यवसायासाठी पूरक धोरणाचा अभाव, दळणवळणाच्या साधनांची कमतरता, हवाई आणि जलवाहतूक सुरू होण्याची प्रदीर्घ प्रतीक्षा, कोकण रेल्वेचे अपुरे थांबे, मच्छीमारांचे प्रश्न, फलोत्पादनाला पूरक प्रक्रिया उद्योग आणि मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी असूनही मोठ्या प्रकल्पांना होणारा विरोध या समस्या या मतदारसंघात आहेत. अशा प्रकारच्या वैशिष्ट्यपूर्ण मतदारसंघात सर्व प्रकारची क्षमता पारखून अतिशय काळजीपूर्वक उमेदवाराची निवड करणारे इथले मतदार विनायक राऊत, निलेश राणे, नवीनचंद्र बांदिवडेकर की आणखी कोणाच्या बाजूने कौल देतात ते पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
या मतदारसंघात शिवसेनेकडून विनायक राऊत युतीचे उमेदवार म्हणून रिंगणात आहेत, तर काँग्रेसकडून नवीनचंद्र बांदिवडेकर यांना उमेदवारी मिळाली आहे. याशिवाय राज्यसभेत भाजपचे खासदार असलेले नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडून मैदानात आहेत. पाहुयात त्यांची दावेदारी.
ह्या लोकसभा मतदारसंघाचा चेहरा विकासाच्या दृष्टीने आमूलाग्र बदलण्याचा जो प्रयत्न केला आणि त्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. किंबहुना पुढच्या 5 वर्षामध्ये सुद्धा जे काही राहिलेले प्रश्न आहेत ते सोडवायचे. रोजगाराचा प्रश्न आहे हा सोडवायला मी प्राधान्य देणारच आहे, पण त्याचबरोबर स्वयंरोजगाराला उत्स्फूर्त अशी चालना देण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी वेगवेगळे जी महामंडळ आहेत ह्या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये रोजगाराची निर्मिती करणं याला माझं प्राधान्य असेल.
मुळात आधी पहिला रोजगार म्हणजे जो इकडला तरुण आहे तो जो बेरोजगार राहतोय त्याला पहिला पहिला गोष्ट म्हणजे रोजगार मिळाला पाहिजे आणि त्यासाठी पूर्ण प्रयत्न माझे राहणार आहेत. दुसरा मुद्दा आहे पर्यटनाचा. तर पर्यटन जिल्हा जाहीर होऊन 20 वर्ष झाली, पण 20 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे सत्ताधारी आहेत त्या लोकांनी जितकं पाहिजे तितकं इथे काही विकासाचं काम केलं नाही. इथे मच्छीमारीचा जो प्रश्न आहे तो जटिल आणि सोडवू शकतो असा प्रश्न आहे, जरी जटिल असला. या आतापर्यंत जेवढे राज्यकर्ते आहेत त्यांनी हा प्रश्न फक्त हाताळला, पण त्याला ठोस असं उपाययोजना केल्या गेल्या नाहीत.
मागच्या 5 वर्षामध्ये शिवसेनेने या मतदारसंघाला शिवसेनेच्या खासदारांनी, आमदारांनी, पालकमंत्र्यांनी या मतदारसंघाला 10 वर्ष मागे घेऊन जायचं काम केलं. मुद्दे अनेक आहेत, विकासाचे मुद्दे आहेत. मागच्या 5 वर्षामध्ये जो विकास निधी यायला अपेक्षित होता, यायला हवा होता, तसं काय मतदारसंघामध्ये आलेलं नाही. जिल्हा परिषदा दिवाळखोरी चालल्या आहेत, पंचायत समितीकडे कारभार आता उरलेला नाही, घरपट्ट्या वाढवल्या या सरकारने, अशा अनेक अनेक मुद्दे आहेत.
तर या मतदारसंघाच्या राजकीय स्थितीबाबत अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी विजय गावकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विजयजी, आपण यावेळी बघितलात की रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता इकडे दिसते. कशा प्रकारची लढत आपण बघताय तिकडे?
एकूणच तिरंगी लढत असली तरी मुख्य लढत ही डॉक्टर निलेश राणे आणि दुसरे म्हणजे विनायक राऊत यांच्यामध्येच होणार आहे. कारण काँग्रेसचे नवीनचंद्र बांदिवडेकर हे काही प्रमाणात नवखे आहेत, त्यामुळे ते थोडेसे कुठेतरी कमकुवत वाटत आहेत. त्यामुळे खरी लढत ह्या दोघांमध्येच होईल असं वाटतं.
अगदी, पण नारायण राणेंची आपण इकडे जर बघायला गेलं तर राणे कुठे ना कुठे भाजपचे जे नाराज नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांच्याही संधान साधण्याचा प्रयत्न करतायत. सध्या काय स्थिती त्यांची?
नारायण राणे हे अतिशय मुरब्बी राजकारणी आहेत. अनेक म्हणजे शिवसेनेतून काँग्रेस, काँग्रेसमधून भाजपा असे स्थित्यंतर करून आलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक पक्षाची नाळ ही त्यांनी व्यवस्थितरित्या ओळखलेली आहे आणि त्याचाच फायदा नारायण राणे आता आपल्या राजकारणात घेत आहेत. 2017 साली महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष स्थापन झाल्याच्या नंतर ही पहिलीच मोठी निवडणूक त्यांच्यासाठी आहे आणि त्यांनी ती प्रतिष्ठेची केलेली आहे. त्यामुळे जर भाजपचेच नाही, भाजपमध्ये अनेक कार्यकर्ते हे आजही विनायक राऊत यांच्यावर नाराज आहेत, पण नारायण राणे केवळ भाजपच नाही, इतर आणि काही पक्षाचे देखील काही कार्यकर्ते किंवा नेते आपल्या गळाला लागतात का हे पाहत आहेत आणि हेच त्यांची खरी आता रणनीती ठरते.
अगदी अगदी तसं असताना विजयजी, तसं असताना नाणारचा मुद्दा शिवसेनेला किती फायदेशीर ठरू शकतो यावेळेला?
नक्कीच नाणारचा मुद्दा शिवसेनेला फायदेशीर ठरणारच आहे, कारण नाणारबाबत मोठ्या लढाई ह्या लोकांनी दिलेला आहे आणि त्यामुळे शिवसेना पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे आणि शेवटी तो नाणार आता तरी रद्द झालेला आहे. त्यामुळे नाणारचे जे विरोधक होते ते नक्कीच शिवसेनेला साथ देतील, पण त्याबरोबर समर्थकांची पण संख्या आता थोडीशी वाढलेली आहे, त्यामुळे हा थोडासा इम्बॅलन्स होण्याचा हा प्रयत्न होईल असं वाटतं मला.
धन्यवाद विजयजी या संपूर्ण माहितीबद्दल. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथली राजकीय स्थिती आपण बघितली, पण तिथल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतंय तेही जाणून घेऊयात.
सॅनिटरी ब्लॉक फक्त कणकवलीच्या स्टँडवर एक आहेत आणि कॉलेजच्या आमचे कॉलेजसाठी आहेत, पण जी आता बाजारासाठी जी महिला येतात किंवा अनेक कामासाठी ज्या महिला येतात त्यांना सॅनिटरी ब्लॉक सापडतच नाही. बाजारपेठेत एक तिकडे छोटंसं आहे, पण त्यांना खूप लांब जावं लागतं.
येणाऱ्या सरकारबद्दल आमचं तर असं म्हणणं आहे की ज्यावेळेस हे सरकार नवीन सरकारचं गठन होईल त्यावेळेस त्यांनी प्रोसेसिंग युनिट हे जास्ती अगदी त्याच्याकडे जास्ती लक्ष द्यावेत आणि ज्यामुळे काय होणार आहे शेतकऱ्याला त्याचंच प्रोडक्शन तर आपल्याला प्रक्रिया उद्योग त्याच्यामध्ये आणखी करता येईल.
अधिक प्रगती व्हायला पाहिजे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये ही आमची उंची वाढायला पाहिजे. विशेषतः सर्वसामान्य ग्रामीण स्तरावर कष्टकरी व्यक्तींचं जीवनमान उंचावलं गेलं पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांना ज्या आर्थिक सुविधा असतील त्या सुविधा त्यांच्यामधूनच कशा निर्माण होतील कायम स्वरूपामध्ये याचा विचार सरकारने करायला पाहिजे.
नागरिकांच्या प्रतिक्रिया सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या. याबरोबरच जनादेश 2019 हा भाग इथंच संपला. निवडणुकीच्या प्रचारात दिवसेंदिवस भरले जाणारे रंग आणि त्यातून होणारं चित्र यात रोज नवीन आकार तयार होत आहे. उद्या या संदर्भात घडलेल्या घडामोडी आपण पाहणार आहोत. याशिवाय नाशिक आणि दिंडोरी या मतदारसंघांचा आढावा देखील आपण घेणार आहोत. जनादेश या कार्यक्रमाचे सर्व भाग आपण यूट्यूब आणि ट्विटरही पाहायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या सायंकाळी 7:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.